ए दाखव.
मित्रांनो केवढा सर्प निघाला बघा, नुसता उड्या मारू राहिला मित्रांनो. जा बाबा आता तुम्ही तिकडं चला.
चल चल, काय चालतोय नाही.
मित्रांनो घोणस वाटतं बरं काही, कमेंट करून नक्की सांगा बरं का काय नेमकं. चला जा तिकडं. मित्रांनो घोणस वाटते बरं काही, घोणस सारखाच प्रकार आहे हा.
ते मावळाच्या चव राहिलं रे माव. थांब रे.
मित्रांनो हे घोणस आहे बरं का, खूप असं चपळ आहे मित्रांनो ते. ते काय झालं का आपण इथं खोदत होतो ना, खोदता खोदता थोडासा धक्का लागला, पण जाईल निघून मित्रांनो. कमेंट करून सांगा मित्रांनो, थोडंसं झूम करून दाखवतो मित्रांनो आम्ही तुम्हाला बरं काय. बघा बघा घोणस सारखाच प्रकार आहे मित्रांनो, खूप मोठा आहे बरं का मित्रांनो. शेपूट पाकच हालू राहिलं एकदम चित्तधारक डेंजर बरं का मित्रांनो. आणि फुल विषारी राहत नाही का असं सर्प. बघा हा छोटासा आहे मित्रांनो, याच्यात बरेचसे मोठे पण राहतात. बघा किती डेंजर मित्रांनो हा, एकदम आळी करून थांबलाय मित्रांनो बघा. आणि शेपूट हालू राहिला, मस्तपैकी शेपूट हालू राहिला मित्रांनो. आपण काही मारणार नाही यांना, कारण त्यांना जाऊन देणार आहे, कारण ते कसे आपले मित्रच आहे. आणि ते कसं इथं थोडंसं बऱ्याच दिवसापासून जंगल वगैरे होतं ना, आणि इथं आपलं मंदिराचं पण काम चालू आहे बघा. म्हणजे आता कळसच बाकी मित्रांनो फक्त, आणि ते इथंच निघालं नेमकं. आपण काय त्यांना मारायचं नाही मित्रांनो, जाईल निघून थोड्या वेळामध्ये अजून ते. मित्रांनो हे थोडंसं डेंजरच आहे बरं काय बघा, असं साळा साळा करू राहिलं. आता आपण बाडदान आणलं त्याला, बाडदानात गोणी जर गेलं ना मग काही टेन्शन नाही राहणार मित्रांनो. आपण आहे ना फणायसाठी ट्रॅक्टर मागवला होता बरं का, आणि याला चार दाते मित्रांनो. हा ट्रॅक्टर बघा मित्रांनो. आणि सोयाबीन केली होती आपण नाही का, मग सोयाबीनला फण वगैरे मारून घेतला मित्रांनो. आणि याच्यानंतर आपण काय करणार, या पिकाच्या नंतर मित्रांनो पण कोबी वगैरे लावणार आहे बरं का. आणि अर्धी जागा ना मित्रांनो खाटी ठेवणार आहे आपण, जसं तुम्ही बघू शकता. आता देवाचं पण काम आहे का नाही का मित्रांनो, आता मंदिराचा कळस वगैरे करायचा आपल्याला. आणि स्वराज सारखं ट्रॅक्टर मित्रांनो, आता नाव नाही माहिती आम्हाला त्या ट्रॅक्टरचं, पण चांगला चालतो नाही का.
बरंच स्पीडली आणि चिखल झाल्यामुळे काय झालं मित्रांनो, या वर्षी पाऊस पण खूप आहे बरं का. आणि दोन तीन दिवसापासून असं पावसाचंच वातावरण आहे आपल्याकडं आणि त्याच्यामुळे चिखल जास्त झाला मित्रांनो. आम्ही चिखलातच सोयाबीन सोंगलं, तुम्ही तसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. महिंद्राचा जिओ ट्रॅक्टर मित्रांनो बरं का, हा जिओ म्हणते याला, जिओ ट्रॅक्टर आहे. पहिला तो ऑटोमॅटिक यायचा आणि हा आता आलेला आहे. तर असं फणून वगैरे घ्यायचं मित्रांनो आपल्याला, असे ढेकळं पण नाही होणार तयार नाही का. दोन एक वेळेस फणून घ्यायचं आणि एक वेळेस रोटर करायचं, मग त्याच्यामुळं काय होईल, जमीन भुसभुशीत होऊन जाईल बरं का आपली होती. पुढचं व्हील बघा कसं कसं गुंतून जातं मित्रांनो, ते चिखला चिखल असल्यामुळे ना गुंतून जातं, जागेवरतीच फिरतो ट्रॅक्टर नाही का मित्रांनो, चाका जागेवरतीच फिरतं, त्याच्यामुळं पुढं जायचं काही संपर्कच येत नाही. मित्रांनो आमचे डेली ब्लॉग कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांना. गरीब माणसाचं चॅनल मित्रांनो, गरीब माणसाला पण पुढं जाऊन द्यायचं नाही का. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवत जाऊ मित्रांनो. आता आमच्या मित्रांनी कमेंट केली शिवनेरीचा किल्ला दाखवायचा आपल्याला मित्रांनो. बघा मित्रांनो किती ताकद लागते या चिखल असल्यामुळे. आणि आपल्या इकडे काळी माती बरं का, चिकट माती राहते, ते ना सोडितच नाही मित्रांनो, ते फणाला अटकून बसत आणि ट्रॅक्टरच्या चाकाला पण अटकून बसत. आणि आपण नेमकं नेरा नारळाच्या झाडापासून थांबून व्हिडिओ काढून राहिलो बरं का मित्रांनो.
मित्रांनो ट्रॅक्टरनं फणायचं काम चालू बरं का.
मित्रांनो गाडी आता ट्रॅक्टरला भरपूर गती राहते नाही का, नवीन नवीन साहित्य आलं त्याच्यामुळं. मित्रांनो बैल वगैरे नाही आपल्या इकडं, पण आपल्या बऱ्याच मित्रांका बैल वगैरे आहे बरं का, बैल ट्रॅक्टर मोठमोठ्याल्या मशीन वगैरे. चला मित्रांनो भेटू पुढच्या डेली ब्लॉगमध्ये. चॅनलवरती नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चला धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.